Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. काचेच्या घरात राहून दुसऱ्यांच्या घरावर दगड मारणे थांबवा. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभेमध्ये केलेल्या आरोपाचा माजी सभापती हिरामन सातकर यांनी समाचार घेतलाय. विधानसभेपूर्वी खेड आळंदी मतदारसंघामध्ये राजकारण तापलेलं पाहायला मिळत आहे. राजगुरुनगर येथे महाविकास आघाडी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये शरद पवार गटाचे तालुकाध्यक्ष हिरामन सातकर, मी सेवेकरी फाउंडेशनचे अध्यक्ष सुधीर मुंगसे, शिवसेना उद्धव गटाचे अमोल पवार, बाबाजी काळे यांनी आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्यावर जोरदार टीका केली आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती खेडच्या या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा 30 सप्टेंबर रोजी झाली आणि त्या सभेच्या निमित्तानं एक त्या संस्थेचा सभासद या नात्यानं आणि संस्थेचा एक माजी पदाधिकारी या नात्यानं मी त्या ठिकाणी सभेला उपस्थित होतो. आणि माझ्या मनातले प्रश्न की जे शेतकरी बंधूंशी निगडीत आहेत, किंबहुना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जडणघडणीमधल्या सर्व प्रक्रियेशी निगडीत असल्यामुळं वार्षिक साधारण सभा ही सर्वता आपल्याला माहिती आहे की वर्षामध्ये सभासदांच्या दृष्टीनं अतिउच्च सभा अशी समजली जाते की जेणेकरून त्या संस्थेचे सभासद हे मालक असतात आणि त्या मालकांना तो अधिकार असतो की संस्थेच्या एकूण जडणघडणीमध्ये त्याचा असणारा प्रवास तो अत्यंत चांगल्या पद्धतीने चालला आहे किंवा काही त्याच्यामध्ये त्रुटी आहेत त्याच्यावर प्रकाश टाकण्याच्या दृष्टीनं खरं तर ती सभा आणि त्या सभेमध्ये गेलेले विषय, चर्चेला गेलेले विषय हे त्या ठिकाणी किती महत्त्वाचे आहेत, किंबहुना त्याच्या संस्थेच्या दृष्टीनं अधिकचं काय त्याच्यामध्ये आपल्याला संस्थेची सभासद या नात्यानं सुचवता येईल त्या दृष्टीनं खरं तर त्या सभेचं महत्त्व होतं. आणि म्हणून मी त्या सभेमध्ये संस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे असणारे एकूण विषय पाहता त्या विषयाला अनुसरून काही प्रश्न उपस्थित केले आणि ते प्रश्न मी कुठल्या एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेला कुठंतरी वेठीस धरायचं या दृष्टीने उपस्थित केलेले नसून आपल्याला माहिती आहे सर्वांना की कृषी उत्पन्न बाजार समितीची पदाधिकाऱ्यांची निवडणूक ही नुकतीच होणार होती, परंतु त्याच्यामध्ये काही कायदेशीर बाबीचा तांत्रिकदृष्ट्या अवलंब करून ती सभा, ती पदाधिकारी निवड ही लांबवण्याचा प्रयत्न झाला. आणि त्याचं मूळ कारण असं सांगितलं गेलं की ज्या दोन पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले ते राजीनामेच त्या ठिकाणी त्या पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की ते आमचे नाही आणि म्हणून त्यांनी काहीतरी रिट पिटिशन दाखल केलं असं ठिकाणी फेटाळण्यात आलं असं आमचं मत आहे. परंतु त्यांनी आज त्याचा आधार घेऊन राज्य आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे पणन मंत्री आहेत त्यांची दिशाभूल करून त्या ठिकाणी असं दाखवलं की न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत आणि त्यामुळं या निवडीला स्टे द्यावा आणि तशा पद्धतीनं त्या ठिकाणी शासनाच्या असणाऱ्या त्या पणन मंत्र्यांना वरतून प्रेशराईज केलं गेलं आणि त्या माध्यमातून तो आदेश त्या ठिकाणी काढण्यात आला आणि ऐनवेळी ती पदाधिकारी निवड थांबली गेली. आणि म्हणून आमचं असं म्हणणं होतं, जर खरंच ते पदाधिकाऱ्यांचे राजीनामे नसतील तर मग कायदेशीर बाबीचा त्या ठिकाणी उल्लंघन झालं का? मग निवडणूक निर्णय अधिकारी नेमला कसा गेला? किंबहुना वरिष्ठ त्यांच्या असणाऱ्या खात्याकडनं ती निवडणूक लावण्याचा प्रोग्राम कसा दाखल केला गेला? याचाच अर्थ असा आहे की त्या पदाधिकाऱ्यांचे म्हणणं चुकीचं आहे. जी निवडणूक आहे ती योग्यरित्या होती, परंतु त्याला त्या ठिकाणी राजकीय वळण देऊन तालुक्यातील लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी त्या संस्थेचे ते संचालक म्हणून आपल्या स्वतःच्या ताकदीचा वापर जसा काही करून राज्य सरकारला वेठीस धरलं आणि ती निवडणूक प्रक्रिया लांबवली. आणि म्हणून आम्ही तो प्रश्न विचारल्यावर त्यांना ते कारण नसताना काही ना काहीतरी त्यांना ते चुकीचं वाटलं म्हणून म्हणा, किंबहुना आम्हाला बोलून द्यायचं नाही म्हणून म्हणा, विषयांतर करण्याच्या दृष्टीनं त्या ठिकाणी सभेमध्ये त्यांच्या पद्धतीनं त्यांनी काही निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला आमचा विरोध होता. आम्ही प्रथमपासून त्या ठिकाणी असं सांगितलं गेलं की बुवा ती जी काही सभा आहे 11चं टायमिंग असताना तुम्ही 12:15ला चालू करता, एका व्यक्तीची वाट पाहण्यासाठी तुम्ही वेळ घालवता, कोरम पूर्ण झालेला असताना तुम्ही त्या ठिकाणी ती सभा लांबवली. हाच मुळात चुकीचा संदेश आमच्यासारख्या सहकारात काम करणाऱ्यांना निश्चित आहे. आमच्यासारखे अनेक प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या सभेमध्ये आमच्यावरती कारण नसताना जे आरोप झाले त्या आरोपाचं प्रतिउत्तर देणं आम्हाला त्या ठिकाणी शक्य नव्हतं, किंबहुना आम्हाला ते दिलं गेलं नसतं. आणि म्हणून मी आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आवर्जून आपल्या सर्व बांधवांना उपस्थित करून करण्याचा निर्णय घेतला. आज आपण या ठिकाणी उपस्थित आहात आणि म्हणून मला या ठिकाणी त्याच्यावरती भाष्य करत असताना संस्थेच्या कुठल्याही कामाबद्दल मी त्या ठिकाणी वक्तव्य केलं नाही, किंबहुना पदाधिकाऱ्यांच्या कामकाजावरही वक्तव्य केलं नाही. शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीनं ती संस्था माजी पदाधिकारी म्हणून आम्हाला जे अपेक्षित आहे त्या कामकाजावर प्रकाश टाकण्यासाठी प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी केवळ राजकीय असूयापोटी आम्हाला त्या ठिकाणी बोलू दिलं नाही. किंबहुना आम्ही बोललो म्हणून आमच्या असणाऱ्या काही ज्या विविध संस्था आहेत, सहकार चळवळीमध्ये मी अनेक वर्ष काम करतो आणि त्याच्यावरती भाष्य केलं गेलं. आम्हाला तर प्रथमतः असं सांगितलं की तुम्ही फक्त मीटिंगच्या अनुषंगाच्या विषयावर बोला आणि आम्ही मीटिंगच्या अनुषंगाने असणारा जो विषय संस्थेचा होता त्याच्यावरच बोललेलो असताना त्यांनी मात्र त्यांच्या भाषणामध्ये त्या विषयांतर करून आम्हाला त्या ठिकाणी आम्ही ज्या संस्थांवरती काम करतो त्याच्यावरती चुकीचं कसं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्याच्यावरती सुद्धा त्यांनी जे भाष्य केलं ते सुद्धा समाजामध्ये चुकीच्या पद्धतीने केलं आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून अशा पद्धतीने चुकीचं वक्तव्य करणं आणि समाजामध्ये सहकारी चळवळीमध्ये काम करणाऱ्या संस्थांची बदनामी करणं हे एका दृष्टीने फार मोठा गुन्हा असं मी समजतो. त्यांना जर सहकारातली विशेषतः माहिती नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी माहिती घ्यावी आणि माहिती घेऊनच मग बोललं पाहिजे. ते भाषा जी करतायत की मी लोकप्रतिनिधी आहे, मी तालुक्याचा आमदार आहे, मला दिलीप मोहिते म्हणतात, ही जी काही धमकीवाजाची भाषा आहे ती भाषा इथून पुढं चालणार नाही. आम्ही आमचं उभं आयुष्य सहकारामध्ये घालवलं. ज्या काही संस्था आमच्या ताब्यात आहेत त्यांच्यामध्ये आम्ही त्या निदान ज्या जुन्या लोकांनी प्रस्थापित केल्या त्या निश्चित त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या चालवण्याचं, त्या अत्यंत चांगल्या पद्धतीने चालत असल्याचे दाखले मी तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. सगळे ऑडिट मेमो सहित त्या ठिकाणी कामकाजाचं कसं काम चालतं त्या सगळ्या कामकाजाच्या दृष्टीने तुम्हाला जर चुकीचं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही निश्चित त्याची दखल घेऊ शकता. पण जर चुकीचं नसेल तर जो चुकीचं त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न करतो त्यालाही त्या ठिकाणी जाब विचारला गेला पाहिजे, ही आमची त्याच्यामधली भावना आहे. त्यांनी तालुका खरेदी विक्री संघाचा विषय काढला आणि तालुका खरेदी विक्री संघ हा 1947ची त्याची स्थापना आहे आणि त्यावेळेच्या असणाऱ्या लोकांनी तो संस्था 10-10 रुपयाचे शेअर्स गोळा करून सर्वसामान्यांच्या भाग भांडवलावरती 10,000 भाग भांडवलावरती संस्था चालू झाली आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने लागणाऱ्या शेतीविषयक अवजारं असतील, शेतीविषयक साहित्य असेल, शेतीविषयक खतं व्यवसाय असेल, शेतीविषयक औषधाची विषय असेल, किंबहुना त्या संस्थेच्या पोटनियमाला अनुसरून कामकाज त्या ठिकाणी केलं जातं. त्याच्यामध्ये त्या संस्थेचा विक्री, खरेदी, विक्री हा मूळ व्यवसाय, त्याचबरोबर पोटनियमाला अनुसरून जागा भाड्याने घेणे, जागा भाड्याने देणे या सर्व गोष्टी त्या ठिकाणी चालतात आणि त्या कायदेशीररित्या कायद्याच्या सगळ्या चाकोरीचं धरून त्या ठिकाणी चालू आहेत असा आम्ही या ठिकाणी दावा करतो. त्यांना त्याच्यामध्ये आज तागायत का दिसलं नाही? दुसरी गोष्ट, मी त्यांना त्याच सभेमध्ये छेडलं की तुम्ही ज्या सहकारी संघाविषयी बोलता त्याच्यावरती तुमचे सहकारी त्या ठिकाणी आज गेले 5 वर्ष त्या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करतायत आणि ते चेअरमन म्हणून नुसतं काम करत नाहीत, तर त्या संस्थेची असणारी निवडणुकीचा काळ हा लक्षात जर घेतला तर 17 ते 22 असा त्या निवडणुकीचा काळ होता. त्याच्यामध्ये नंतर 22च्या नंतर आजपर्यंत 24पर्यंत त्याला त्या निवडणुका झाल्या नाही. त्या निवडणुका न झाल्याची कारणं जी आहेत ती त्या ठिकाणी महत्त्वाची आहेत. दुष्काळ असेल, ज्या अति पावसाळा असेल किंवा निवडणुका ज्या काही राज्यातल्या आल्या त्या निवडणुकाच्या अनुषंगानं प्रत्येक वेळी मुदतवाढ त्या ठिकाणी मिळत गेली आणि त्या मुदतवाढीच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा इलेक्शन घ्यावं असं शासनाने सांगितलं त्या त्यावेळी आपण मतदार याद्या सहित त्या ठिकाणी देण्याचं, त्याचबरोबर त्या मतदानासाठी लागणारा संस्थेचा खर्च तो सुद्धा संस्थेनी त्या ठिकाणी त्या वरिष्ठ शासनाच्या यंत्रणेकडे सुपूर्त करणं, अशा सगळ्या गोष्टी झालेल्या असताना त्या ठिकाणी निवडणूक झाली नाही. तो काही आमचा संस्थेचा दोष नाही. आणि त्या काळामध्ये सुद्धा ते सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी कार्यरत होते. त्यांना जर त्या ठिकाणी तक्रार करायची होती किंवा
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नाझीम इनामदार, राजगुरुनगर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.